या साधनेला बसल्यानंतर ती भगवती शक्ती स्वतःच मार्गदर्शक होते. त्यामुळे आपली साधना योग्य चाललेली आहे की नाही याचा साधकाच्या मनात विचार येतो, पण स्वतःच ती भगवती शक्ती मार्गदर्शक असल्यामुळं चुकण्याचा काही भाग नाही. इथे एकाला जो अनुभव आला तोच दुसऱ्याला यावा असा नियम नाही, कारण प्रत्येकाचं प्रारब्ध वेगळं आहे, प्रत्येकाचा प्रवास हा वेगवेगळ्या स्तरावरून सुरू झालेला आहे. त्यामुळे ती भगवती शक्ती कुणाला कोणता अनुभव देईल हा ज्याच्या त्याचा स्वतंत्र इतिहास आहे. परंतु साधनेत बसल्यानंतर प्रगती ही नित्य होते. यातले काही लक्षणं सांगितलेली आहेत की विषयाचा विसरू पडे. साधनेत बसल्यानंतर मन आपोआप निर्विचार व्हायला लागतं. विषयाचा विसरू पडे, इंद्रियाची कसमस मोडे, मनाची घडी घडे हृदया माझी. जेव्हा साधनेत बसल्यानंतर काही क्षण काही मिनिट मन निर्विचार झालं की समजावं की आपली साधना ही उत्तमोत्तम प्रगतीपथावर चालू आहे. कारण मन हे जगामध्ये अत्यंत चंचल आहे. चंचलम ही मनः कृष्ण प्रमाथी बलवद्दृढम. अर्जुनाने प्रश्न विचारला आहे आणि भारतीय तत्वज्ञानाच्या 10 गोष्टी चंचल सांगितलेल्या आहेत. मनो मधुकरो मेघो मानिनी मदनो मरुत मा मदो मर्कटो मच्छो मकारा दशचंचलाहा. हे 10 मकार चंचल आहेत, त्यातलं पहिलं आहे मन. आणि मनएव मनुष्यानाम कारणम बंध मोक्षयो. मन हेच बंधाला कारण आहे, मन हेच मोक्षाला कारण आहे. आणि योगाशिवाय ते स्थिर होणं शक्य नाही, कारण योग चित्तवृत्ती निरोधा, चित्तवृत्तीचा निरोध योगाच्या द्वारेच होत असतो. म्हणून हा योग अत्यंत कल्याणाचा आहे. प्रगतीपथावर जात असताना स्वतःलाच अनुभव येईल की आपल्या स्वभावामध्ये किती परिवर्तन झालेलं आहे. माणसाचे राग, लोभ, क्रोध, मोह हे आपोआप कमी झालेले दिसून येतील आणि मनाला एक विलक्षण शांतीचा लाभ होईल. हे त्याचं फल निश्चितपणे साधकाला अनुभवायला मिळेल.